पूरे समाज बंधुओं को विश्व आदिवासी दिवस की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। और इस दिन को हम सभी लोगों ने मिलजुल के बहुत धूमधाम से सेलिब्रेट करना चाहिए और सरकार को, दुनिया को, सबको बताना चाहिए कि हमारा आदिवासी समाज कितना बड़ा है और अपना हर फ़र्ज, जिम्मेदारी को बहुत व्यवस्थित रूप से निभा सकता है।
वो आज शरद पवार आए थे, क्या क्या बोले वो जगह?
शरद पवार साहब से कल भी हमारी मुलाकात हुई थी और आज शरद पवार साहब जैसे कि हमेशा वो आदिवासी समाज के साथ में रहते ही रहते हैं, आज विश्व आदिवासी दिवस के उपलक्ष्य में उन्होंने हमारे पूरे आदिवासी समाज के लोगों को बधाई देने के लिए यहाँ उपस्थित होकर हमारे गोंड राजा बख्त बुलंद शाह महाराज के पुतले को हाल अर्पण करके समाज बंधुओं को हार्दिक शुभकामनाएं दी है।
वो आज क्या क्या कार्यक्रम है आज?
आज हमारे नागपुर शहर में विविध प्रकार की रैलियां निकलती हैं, जिसमें से एक रैली अपने समाज की तरफ से सबसे बड़े रूप से फुटारा तालाब से निकलते हुए बख्त बुलंद शाह पुतले तक यहाँ पहुँचेगी। यहाँ पे हमारे समाज की पूरी झांकियाँ लगी हुई है। हमारी सभ्यता, हमारे कल्चर, हमारे धर्मगुरु, इन सबके यहाँ पे फोटोज़, बैनर लगे हुए हैं। यहाँ पे महाप्रसाद की व्यवस्था है और जो भी हमारे समाज प्रेमी लोगों की आवश्यकता है, खाने पीने की सारी व्यवस्था की हुई है।
मी संतोष आत्राम, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद विदर्भ अध्यक्ष म्हणून मी सर्व माझ्या समाज बांधवांना, माझ्या मातृशक्ती, पितृशक्ती सर्वांना मी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि सर्व नागपूरकरांना विनंती करू इच्छितो की या ठिकाणी एक भव्य दिव्य असा एक सांस्कृतिक आपला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर सर्वांनी या ठिकाणी सहभाग व्हावा. धन्यवाद.
कार्यक्रम है, थोड़ा बताइए।
माझं नाव मनीषा उमरेडकर आहे. हे विनोददादा मसराम आणि संतोष आत्राम हे आदिवासी संघटनेचे खूप म्हणजे ॲक्टिव्ह कार्यकर्ते आहे आणि त्यांच्याशी मी खूप वर्षापासून जुळलेली आहे, म्हणून मी पण ह्या संघटनेत काम करते. आदिवासी बांधवांसाठी आणि त्यांच्या हक्क आणि न्यायासाठी आम्ही कायमस्वरूपी काम केलेलं आहे, पण ह्यावेळेस सरकारकडनं पाहिजे तशी आम्हाला मदत मिळालेली नाही आहे. आणि आजचा जो दिवस आहे, जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्याचे आम्ही इथे ठरवलेले आहे आणि मागच्या 4-5 वर्षापासून आम्ही इथे साजरा करतो. तर फुटाळा तलावपासनं आदिवासी समाजाची संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी आम्ही तिथे प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमाला प्राधान्य दिलेलं आहे आणि सगळ्यात मोठी झाकी पण आहे. आणि आदिवासी समाजाच्या हक्क आणि न्यायासाठी ज्या ज्या लोकांनी स्वतःचं बलिदान केलेलं आहे, जसं आपण बघितलं असेल, आदिवासी समाज हा कायमस्वरूपी जंगलात राहणारा होता, तर आज पण ते लोक ते कल्चर कॅरी करून आपल्याला समरस होऊन पुढे जाण्याचा निर्धार करतात. आणि त्याच पद्धतीने आम्ही ह्या शहरामध्ये जास्तीत जास्त लोकांचं लक्ष वेधून टाकण्यासाठी इथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याचे ठरवलेलं आहे.